अध्यक्ष महोदय, आमचं फक्त एवढंच मत आहे की अध्यक्ष महोदय, जो गरीब माणूस त्या ठिकाणी बसलेला आहे, जी महिला अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी आहे, तिला संविधानाने न्याय देण्याची अध्यक्ष महोदय,
अरे एक मिनिट, अरे बोला ना, सांगितलं ना बोला, मग सांगितलं ना बोलायला लावलं ना त्यांना.
तुम्ही एकतर ते रेकॉर्डवरनं काढून टाका आणि त्यांना सांगा भारतीय राज्यघटनेवर त्यांना जेवढी वेळ असेल तेवढा वेळ त्यांना बोलू द्यावं. हे काढून टाका तुम्ही. कसं काय राज्याचे मुख्यमंत्री काय बोललेत आणि राईट ऑफ रिप्लाय,
या ठिकाणी राज्य घटनेवर बोला, राज्य घटनेवर सध्या काढून टाका.
राईट ऑफ रिप्लाय त्यांना मिळाला. मग त्यांच्या पक्षाच्या नेत्यांना राईट ऑफ रिप्लाय मिळाला होता ना.
राज्य घटनेवर जे नाही ते काढून टाका, राज्य बोला.
अध्यक्ष एका मोठ्या पॉवरफुल व्यक्तीच्या विरोधात, एका मंत्र्याच्या विरोधात आमच्याकडे एवढे सारे पुरावे आहेत. जी कारवाई तुम्ही आमच्यावर करता नाही तर ज्या पद्धतीने तुम्ही इन्व्हेस्टिगेशन करत आहात, हे जे गरिबाचे विषय आहेत एका पॉवरफुल व्यक्ती मंत्र्याच्या विरोधातले, याच्याबद्दल तुम्ही बोलणार आहात का? याच्याबद्दल तुम्ही त्या ठिकाणी इन्व्हेस्टिगेशन करणार आहात का? अध्यक्ष महोदय, मला एवढंच आपल्याला विचारायचंय की हा एखादा विषय महिलेच्या अत्याचाराचा तुमच्यावर तुमच्यापर्यंत आला असता, तुम्ही सुद्धा अध्यक्ष महोदय हा विषय त्या ठिकाणी घेतला असता. अध्यक्ष महोदय, तसंच मला एक तुम्हाला विचारायचंय की एक मातंग समाजाचा व्यक्ती आहे, एक कुटुंब आहे, स्वतःच्या हक्कासाठी अध्यक्ष महोदय ते लढतंय. भिसे नावाचं ते कुटुंब आहे. त्यांच्या बाबतीत काय झालं की त्यांच्या वडिलांचा फोटो वापरून, त्यांच्या वडिलांचं नाव वापरून, जे वडील दोन हजार सोळालाच अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी वारले होते, मृत झाले होते, त्यांचं नाव वापरून फोटो नवीन, त्यानंतर आधार कार्ड नवीन, अशा पद्धतीने गरिबाची जमीन जर हडपली जात असेल, त्याच्या विरोधात आम्हाला जर बोलायचं असेल आणि ते जर बोलणं बोल बोलून दिलं जात नसेल तर अध्यक्ष महोदय कितपत योग्य आहे? त्या भिसे परिवाराला कधी न्याय मिळणार? का फक्त ते एस सी समाजाचे आहेत, गरीब आहेत, त्यांच्याकडे पैसा नाही, त्यांच्याकडे कुठेतरी एका नेत्याचा वरदहस्त नाही म्हणून त्या ठिकाणी त्यांच्यावर अन्याय होत असेल तर तो अन्यायाला त्या ठिकाणी न्याय देण्याचा प्रयत्न या विधिमंडळामध्ये अध्यक्ष महोदय झाला पाहिजे आणि त्यासाठी प्रत्येक आमदारांनी सुद्धा या विषयामध्ये अध्यक्ष महोदय लक्ष दिलं गेलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, हाच विषय मांडत असताना जर आपल्या सरकारचा पैसा काय आपला नसतो अध्यक्ष महोदय, हा सरकारचा सामान्य लोकांचा टॅक्सचा पैसा असतो, तो योग्य पद्धतीने वापरला गेला पाहिजे याची जबाबदारी अध्यक्ष महोदय सरकारची आहे. आणि जर आपल्याला असं कळालं असेल की तो पैसा चुकीच्या पद्धतीने वापरून करून त्याच्यामध्ये जर भ्रष्टाचार झाला असेल, मेलेल्या लोकांच्या नावावर कोविडच्या काळामध्ये जर पैसा खाल्ला गेला असेल आणि तो विषय जर पुढे आणायचा असेल तर अध्यक्ष महोदय त्याच्यावर चर्चा झाली गेली पाहिजे अध्यक्ष महोदय, कारण का शेवटी न्याय दिला गेला पाहिजे, संविधानामध्ये आपला तो हक्क आहे अध्यक्ष महोदय. ठीक आहे, मगाशी एका विषयाच्या बाबतीत बोलत असताना मुख्यमंत्री साहेबांनी माझं नाव घेतलं, सुप्रियाताईंचं नाव घेतलं. अध्यक्ष अध्यक्ष महोदय, आम्हाला तो विषय आमच्याकडे आला, आम्हाला सांगण्यात आलं त्या महिलेला न्याय मिळालं पाहिजे, पत्रकारांना न्याय मिळालं पाहिजे, यासाठी माहिती घेण्यासाठी एक दोन फोन त्या ठिकाणी केले असेल, शंभर दोनशे फोन तर अध्यक्ष महोदय तिथे केले गेले नाही. ठीक आहे, तिथे कारवाई चालली आहे, पारदर्शक पद्धतीने व्हावं, जे खरं ते लोकांसमोर यावं अशी आमची अध्यक्ष महोदय भावना आहे. पण अध्यक्ष महोदय, आमचं हे सुद्धा म्हणणं आहे की एका मोठ्या पॉवरफुल व्यक्तीच्या विरोधात, एका मंत्र्याच्या विरोधात आमच्याकडे एवढे सारे पुरावे आहेत.
जी कारवाई तुम्ही आमच्यावर करताय नाही तर ज्या पद्धतीने तुम्ही इन्व्हेस्टिगेशन करत आहात, हे जे गरिबाचे विषय आहेत एका पॉवरफुल व्यक्ती मंत्र्याच्या विरोधातले, याच्याबद्दल तुम्ही बोलणार आहात का? याच्याबद्दल तुम्ही त्या ठिकाणी इन्व्हेस्टिगेशन करणार आहात का? जर खऱ्या अर्थाने या विषयावर जर इन्व्हेस्टिगेशन अध्यक्ष महोदय झाले एवढे पुरावे असताना, तर आपण म्हणून या अधिवेशनामध्ये नाही तर या हाऊसमध्ये संविधान अजून जिवंत आहे अध्यक्ष महोदय. पण फक्त आम्ही विरोधात आमच्यावर कारवाई आणि जे सत्तेत आहेत त्यांच्याकडे पॉवर आहे म्हणून त्यांच्यावर कारवाई केली जात नसेल, त्यांच्या विरोधात अध्यक्ष महोदय कितीही पुरावे असले तरी तर हे अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी योग्य नाही. अध्यक्ष महोदय, आम्ही विषय का मांडतो? कारण का अध्यक्ष महोदय जो महिलेचा विषय अध्यक्ष महोदय आम्ही घेतला होता, जी महिला संविधानाचा हक्क मागत आहे, स्वतःला न्याय मागत आहे, अशी ते अध्यक्ष महोदय महिला त्या ठिकाणी भांडत असताना तिच्यावर ज्या व्यक्तीला कारवाई केली, जो अधिकारी आहे देवकर नावाचा, अध्यक्ष महोदय त्या देवकर अधिकाऱ्यावर संविधानाचा हक्क आहे अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय आता अनेक लोक बोलले अध्यक्ष महोदय, आता त्या पोलीस अध्यक्ष महोदय त्या पोलीस अधिकाऱ्यावर अध्यक्ष महोदय त्या पोलीस अधिकाऱ्यावर प्रॉस्टिट्यूशनचे तर तस्करीचे त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय गुन्हे आहेत.
संविधानावर बोला, संविधानावर.
त्याच्याच बरोबर पुण्यामध्ये एक गुन्हा दाखल आहे ज्याच्यामध्ये अध्यक्ष महोदय असं सांगण्यात आलंय की त्यांनी एका लोकांना प्रेरित केलं तिथं त्या ठिकाणी आत्महत्या करायला. तर हा अधिकारी जर महिलांच्या विरोधातले गुन्हे त्या अधिकाऱ्यांवर असेल आणि तोच अधिकारी जर इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर म्हणून असेल तर त्या महिलेवर तिथं न्याय कसा मिळणार अध्यक्ष महोदय? तर अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय मला अध्यक्ष महोदय आम्ही संविधानावर बोलतोय, आम्ही गरिबाच्या हक्कावर अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी बोलतोय. अध्यक्ष महोदय आमचं फक्त एवढंच मत आहे की अध्यक्ष महोदय जो गरीब माणूस त्या ठिकाणी बसलेला आहे, जी महिला अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी आहे, तिला संविधानाने न्याय देण्याची अध्यक्ष महोदय.
अरे एक मिनिट, अरे बोला ना, सांगितलं ना बोला, मग सांगितलं ना बोलायला लावलं ना त्यांना, त्यांचा माईक चालू केला.
अध्यक्ष महोदय, सदनातले सर्व सदस्य या ठिकाणी भारतीय गणराज्याला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली त्याच्याबद्दल आपण राज्यघटनेच्या विषयी चर्चा करतोय. सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी उत्तरामध्ये काही सांगितलं, त्याचा संबंध जोडून इकडे त्या विषयावर बोलणं हे विषयाला पूर्णपणे सोडू नये. आम्ही इथे इतक्या वेळ बसलोत कशा करता, तर आम्हाला राज्यघटनेवर बोलायचंय म्हणून. आणि तुम्ही एकतर ते रेकॉर्डवरनं काढून टाका आणि त्यांना सांगा भारतीय राज्यघटनेवर त्यांना जेवढी वेळ असेल तेवढ्या वेळ त्यांना बोलू द्यावं. हे काढून टाका तुम्ही. कसं काय राज्याचे मुख्यमंत्री काही बोललेत आणि राईट ऑफ रिप्लाय
या ठिकाणी राज्यघटनेवर बोला, राज्यघटनेवर नसेल ते काढून टाका.
राईट ऑफ रिप्लाय त्यांना मिळाला, मग त्यांच्या पक्षाच्या नेत्यांना राईट ऑफ रिप्लाय मिळाला होता ना.
सांगितलं, राज्यघटनेवर जे नाही ते काढून टाका, राज्य बोला.